नमस्कार शेतकरी मित्रांनो, ही आपली मोसंबीची बाग आहे आणि या बागेला पाच वर्ष कंप्लीट झालेले आहेत. याच्यामध्ये आपण आता या टायमिंगमध्ये फवारणी घेणं गरजेचं आहे. जसं की आमोशा येते एक दोन दिवसावरती, आता उद्याच आमोशा आहे आणि त्यानुसार आपण फवारणी घेणं गरजेचं आहे. याच्यामध्ये ह्या वातावरणामध्ये जसं की दमट उष्ण वातावरण, त्याच्यामध्ये ढगाळ वातावरण आहे आणि याचमध्ये रोगकिडींचा अटॅक हा शंभर टक्के होऊ शकतो. म्हणजे विशेष करून मोसंबी आणि संत्रा बागेवरती जे मंगूचा अटॅक होत असतो किंवा रेड माइट्सचा अटॅक होत असतो, तर याला समूळ नाहीसं करण्यासाठी आपल्याला या टायमिंगमध्ये फवारणी घेणं गरजेचं आहे. जसं की आता जर आपण फवारणी घेतली तर जी किडी अंडे घालणार आहे तर त्याचा समूळ नाश आपण या ठिकाणी करू शकतो. त्याचबरोबर जर आपण आमुष्य झाल्यानंतर एक दोन दिवसांनी जर फवारणी केली तर निश्चितच ते अंडे प्लस ती किडी आपण मारू शकतो. आपल्या बागेवरती जे पण कोळीचा उपद्रव वाढणार आहे तर तो समूळ आपण या ठिकाणी नाहीसा करू शकतो. याच्यामध्ये मित्रांनो मोसंबी किंवा संत्रा बागेचा सगळ्यात जास्त दुश्मन कोण असेल तर ती असते बुरशी. आता या ठिकाणी बुरशीवरती आपण वेळोवेळी बुरशीनाशकं कोणती घ्यायची तर हे सांगतच आलेले. याच्यामध्येच परत आपण स्टेज वाईज जे बुरशीनाशक वापरतो म्हणजे आपण हलक्यापासून सुरुवात करतो आणि भारीपाशी जाऊन एंड करतो. तसंच आपण आतापर्यंत या ठिकाणी साप घेतलेलं आहे, म्हणजे कार्बेंडायझिम प्लस मोनकोजेब, त्याच्यानंतर सिंगल कार्बेंडायझिम, त्याच्यानंतर मेटॅलॅक्झिलपर्यंत सुद्धा आपण काही ठिकाणी गेलेलो आहे. परंतु आता जी स्टेज आहे म्हणजे जसं की आता ह्या मोशे आहे आणि याच्यामध्ये आपल्याला जरी पाऊस लागून राहिला, जास्त दिवस पावसाळा जरी राहिला किंवा झिमझिम पाऊस जरी येत राहिला तर याच्यामध्ये वेगवेगळ्या रोगांचा अटॅक जरी झाला किंवा बुरशीचा उपद्रव वाढला तरीसुद्धा त्याच्यावरती बुरशी येण्याआधी किंवा बुरशी आल्यानंतर आपण दुहीवरती काम करू शकतो. अशा पद्धतीने आपण औषधाची या ठिकाणी फवारणी करतोय. या ठिकाणी आपल्याला फवारणीमध्ये आज काय काय घ्यायचं आहे तर आपण घेतलंय ते म्हणजे कीटकनाशकामध्ये याच्यामध्ये आबामॅक्टिन वन पॉईंट नाईन पर्सेंटमध्ये आहे आणि हे जे काम करतंय तर ते कशा कशावरती तर लाल कोळी, त्याच्यामध्ये त्याचबरोबर जे आपल्या बागेवरती आता नवीन आघारी निघते, काही ठिकाणी काही बागावरती नवीन आघारी निघालेली आहे, काही ठिकाणी निघणार आहे, तर याच्यामध्ये नागाळीचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून आपण आबामॅक्टिन एक पॉईंट नऊ टक्क्यामधलं घेतलेले आहे. आणि त्याचबरोबर आपण या ठिकाणी बुरशीचा चांगल्यापैकी उपद्रव वाढू शकतो आणि बुरशी आपल्या बागेमध्ये जर येऊन द्यायची नसेल तर आपल्याला चांगल्या क्वालिटीचं बुरशीनाशक या ठिकाणी घेणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी आपण रेडोमिलचा वापर करतोय, म्हणजे याच्यामध्ये मॅटेलॅक्झिल चार टक्के प्लस मोनकोजेब चौसष्ट टक्के तर याचा वापरसुद्धा आपण करतोय. मग तुम्ही मायक्रोन्यूटन कुठल्याही कंपनीचं घेतलं तरी काय हरकत नाही, फक्त त्याच्यामध्ये क्वालिटी असणं गरजेचं आहे. आणि आपण एका मायक्रोन्यूटनचा सुद्धा वापर या ठिकाणी करू शकतो, जेणेकरून फळांची चकाकी असेल, फळांच्या वरचा जो चमडा असतो तो व्यवस्थित राहणं किंवा त्याचबरोबर आपली फळ फुगवण जर कमी असेल तर त्यानुसार सुद्धा आपण काम करू शकतो. जसं की आपल्या जर झाडावरची फळं आहेत व्यवस्थित फुगली नसेल तर त्याच्यासाठी जमिनीमधून प्रॉपर काम करणं गरजेचं आहे. परंतु फळाचा जो चमडा असतो, पानाची जी साईज असते किंवा पानाची जी चकाकी असते तर आणि पिवळेपणा, काही अन्नद्रव्याची डेफिशियन्सी, याच्यासाठी आपण वरतून जे तर ते मायक्रोन्यूटनचा वापर करणं गरजेचं आहे आणि ते पण चांगल्या क्वालिटीचं मायक्रोन्यूटन. आणि याच्यामध्ये एक स्टिकरचा वापर करणं गरजेचं आहे, जेणेकरून सिलिकॉन बेस जर स्टिकर घेतलं तर या पावसाळी वातावरणामध्ये आपण जेव्हा स्प्रे करतो तर शंभर टक्के त्याचा फायदा झाला पाहिजे. ज्या जो आपण स्प्रे करून एवढं महागाईचं औषध आणून जो स्प्रे करतो तर त्याचा शंभर टक्के फायदा होण्यासाठी आपल्याला या ठिकाणी स्टिकर घेणं गरजेचं आहे. जरी आपण स्प्रे केल्यानंतर जवळजवळ एक दोन तासांनी जरी पाऊस आला तरी पण आपलं औषध वायाला गेलं नाही पाहिजे, याच्यासाठी स्टिकर आवश्यक आहे. आणि या वातावरणामध्ये जर आपण व्यवस्थितरित्या फवारणी केली तर निश्चितच आपले चांगले फायदे होतील आणि त्याचबरोबर आपल्याला चांगल्यापैकी या वातावरणामध्ये आपल्या मोसंबी आणि संत्रा बागेनं साथ दिली पाहिजे, फळगळ नाही झाली पाहिजे. त्याचबरोबर आता ही पाच वर्षाची बाग आहे आणि याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं एकही फळ खाली गळालेलं नाही.
आणि सध्या फक्त.
तर रेड माइटचा अटॅक वाढू शकतो आणि त्याचबरोबर आपल्याला नागाळीचा प्रादुर्भाव होऊ शकतो, म्हणून आपण या ठिकाणी आबामॅक्टिन एक पॉईंट नऊ टक्क्यामधलं घेतलेलं आहे आणि त्याचा वापर करताना आपल्याला प्रति लिटरसाठी एक एम एलने करायचा आहे. रेडोमिलचा वापर करताना आपल्याला जवळजवळ दोन ग्रॅम प्रति लिटर पाण्यासाठी याचा वापर करायचा आहे. त्याचबरोबर आपण जर एखादं मायक्रोन्यूटन घेतलं तर ते कोणत्या कंपनीचं घेतो याला सुद्धा खूप महत्त्व आहे. आणि त्याच्यामध्ये जर आपण मिक्सॉल कॉम्बीसारखं म्हणजे महाफीडचं जर मायक्रोन्यूटन घेतलं तर त्याचा वापर करताना आपल्याला सव्वा ते दीड ग्रॅमपर्यंत जी मोठाली झाडं असतात त्याच्यावरती घेऊ शकतो. परंतु याची काळजी एक घ्यायची की जर तुमची आगरी बारीक असेल, बारीक नवती निघत असेल तर याचा वापर फक्त एक ग्रॅमपर्यंतच करणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्या बागेवरती स्कॉर्चिंगसुद्धा याची येऊ शकते. म्हणजे क्वालिटी प्रोडक्ट असल्यानं या ठिकाणी स्कॉर्चिंगसुद्धा त्याची येऊ शकते. मित्रांनो, जर आपण स्टिकर कोणतंही घेतलं सिलिकॉन बेस्ड स्टिकर तर वापर वीस लिटर पाण्यासाठी आपण पाच एम एलपर्यंत करू शकतो आणि याप्रमाणे फवारणी करून आपली बागही व्यवस्थित ठेवू शकतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, काही समस्या असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की मांडा. धन्यवाद.